Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. चिवईची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. विदर्भ स्टाईल, विदर्भामध्ये या भाजीला चिवईची भाजीचं नाव आहे. तर उन्हाळ्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात खाल्ली जाते, कारण ही भाजी थंड असते, उष्णता कमी करणारी असते आणि आरोग्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. तर अशा पद्धतीने कोवळी अशी भाजी तोडून घ्यावी, साफ करण्याची पद्धत दाखवली आहे तशा पद्धतीने करावी. फक्त पानं पानं तोडावे आणि ते मूळ वगैरे किंवा त्याचे देठ असे जे खूप जाड आहेत साफ केल्यानंतर बघू शकता एवढीशी झालेली आहे. आणि हे जे ज एकदम जाड असे मुळा दिसतात आहे, म्हणजे जे काड्या आहेत ते घेऊ नये, ते शिजत नाहीत, वाफत नाहीत आणि दाताखाली मग ते दातामध्ये अडकतात. तर भाजीला माती भरपूर आहे, तर भाजी बुडेल याचं एवढं पाणी टाकून हे पाच एक मिनिट साईडला ठेवायचं, म्हणजे जेवढी माती असेल ती तळाशी जाऊन बसेल. तर आपल्याला एक ठेचा बनवून घ्यायचा आहे, कारण ही भाजी ठेच्यामध्ये बनवायची आहे. तर आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक चम्मच जिरं आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भाजून न घेता अशाच कच्च्या वाटून घ्यायच्या आहेत, कुटून घ्या. मिरच्या फार तिखट नाही आहेत, हिरव्या मिरच्या आहेत पण एवढ्या तिखट नाही आहेत. तर इथे चार ते पाच घेतले आहेत. तुम्ही याचं प्रमाण कमी करू शकता, तिखट म्हणजे जास्त पाहिजे नसेल तर, किंवा याच्यामध्ये लाल मिर्च पावडरसुद्धा ॲड करू शकता हिरव्या मिरच्याऐवजी. तर अशा पद्धतीने एक ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर इथे एक हा मोठा बाऊल वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, लाग जसं लागेल त्या प- तसं वापरणार आहे मी. तर भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यावी अशा पद्धतीने. एका मोठ्या परातीत सर्वप्रथम कट करून घेतलेली भाजी टाकते आहे. त्याच्यामध्ये अंदाजाप्रमाणे बेसन पीठ जेवढं बसणार तशा याने टाका. बेसन पीठ जास्तही टाकलं म्हणजे नका ॲड करू, किंवा कमी झालं तर ते पातळ होणार आणि जास्त झालं तर ते एकदम सुक्कं म्हणजे ती भाजी एकदम सुकी होणार. तर आता इथे अर्धी वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि एक चम्मच वाटून घेतलेला ठेचा आहे तो एक चम्मच टाकलेला आहे. आता त्या याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे. मिरची थोडी मिरची तिखट कमी आहे हिरवी मिरची, तर त्यासाठी मी थोडंसं इथं अर्धा चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही ते स्किप करू शकता पूर्णपणे, तिखट जर आवडत नसेल तर. पाव चम्मच हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ अर्धा चम्मच मीठ आहे ते टाकले आहे.
आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाजी भाजीला पाणी सुटतं आणि भाजी धुतलेली आहे त्यामुळे त्याला पाणी पण आहे थोडंफार. तर बेसन पीठ जर तुम्हाला समजत नसेल की किती टाकायचं अंदाज, तर थोडं थोडं बेसन पीठ टाकायचं. जसं जसं पीठ म्हणजे भाजीमध्ये बेसन पीठ ॲड होते, घट्ट गोळा झाला पाहिजे, आपण कणिक मळतो तशा पद्धतीने. जर तुम्हाला थोडंसं पाणी कमी वाटत असेल, बेसन पीठ थोडंसं जास्त पडलं असेल किंवा मग पाणी कमी वाटत असेल तर एखाद चम्मच पाणी ॲड करा. मी इथे एक चम्मच पाणी ॲड केलं आणि व्यवस्थित मिक्स असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता मुटके बनवतो तशा याने, किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे किंवा गोल आकाराचे असे गोळे बनवून घ्या या पद्धतीने. आणि चाळणीला चाळणीवर ठेवून घेतलेलं आहे. चाळणी बसेल अशा टोपामध्ये किंवा मी कुकरमध्ये चाळणी कुकरमध्ये व्यवस्थित बसते, त्यामुळे मी कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकडायला आणि त्यावरही गोळे ठेवून दिलेले आहेत. तर आता ही पंधरा ते वीस मिनिट याची मस्तपैकी वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान व्यवस्थित शिजले पाहिजे भाजी आणि बेसनचं पीठ. आता इथे पंधरा ते वीस मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे आणि छान असे फुललेले आहेत गोळे, बघू शकता. तर भाजी आपले गोळे व्यवस्थित शिजलेले आहेत, वाफलेले आहेत. आता हे संपूर्णपणे गार होऊ द्या. जर कळत नसेल तर सुरीच्या साहाय्याने चेक करायचे की ते शिजलेले आहेत की नाही. सुरी अलगद निघते आहे म्हणजे ते व्यवस्थित शिजलेले आहे. थंड झाल्यानंतर असे फोडून घ्या गोळे. ही भाजी बनवल्यानंतर तुम्ही नक्कीच एक चपाती तर जास्तच खासाल, कारण या भाजीची चव अप्रतिम येते, खूप छान. या भाजीसाठी थोडंसं जास्त तेल लागतं, तर इथे मी तीन पळी म्हणजे माप तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चम्मच मोहरी आहे ते टाकली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. फोडणी याला खूप छान अशी खमंग फोडणी बसली पाहिजे, म्हणजे भाजी खूप अशी चविष्ट लागते, खूप टेस्टी लागते. तर पाव चम्मच जिरं टाकलेलं आहे. जिरं ऑलरेडी कुटाय जेव्हा आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तेव्हा त्याच्यामध्ये कुटलेलं आहे थोडंसं जिरं. तर दोन ते तीन लसूण पाकळ्या ते ठेचून घ्यायचे. हे फोडणीसाठी, याने फोडणीला खूप छान असा सुवास येणार, म्हणजे फोडणी छान बसणार. आणि दोन ते तीन चिमूट हिंग टाकलेला आहे. एक मोठा कांदा आहे, बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकला. इथं कांदा थोडासा जास्त वापरा, म्हणजे भाजीला आणखीन चांगली चव येणार आहे. आणि आता छान असा कांदा मऊसूत होऊ द्या. त्याच्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने टाकलेले आहे. पूर्वी गावी एवढ्या सुविधा नव्हत्या, म्हणजे उन्हा उन्हाळा भरपूर विदर्भामध्ये भरपूर प्रमाणात ऊन असतं, तर उन्हाळ्यामध्ये लहान मुलं असतात जे एकदम एक दोन महिन्याचे वगैरे असतात, त्यांना उन्हाळ्याचा खूप जास्त त्रास होतो. तर कूलर किंवा ए सी मुलांना लगेच सहन होत नाही किंवा डायरेक्टली फॅनखाली पण त्यांना झोपायला म्हणजे झोपू घालू शकत नाही. त्यामुळे गावी पूर्वी आताही तसंच करतात की अशी ही चिवईची भाजीच एक अशी थर लावतात आणि त्यावर कॉटन पाव चम्मच हळद टाकलेली आहे. हळद ऑलरेडी जेव्हा गोळे बनवले त्यामध्ये पण टाकली, इथे फक्त थोडीशी टाकलेली आहे एकदम. आणि भरपूर अशी कोथिंबीर ॲड करा. आता फोडून घेतलेले हे गोळे ते टाकायचे आहे, ते टाकून घेते. खमंग अशी फोडणी बसलेली आहे आणि त्यामध्ये हे गोळे बनवून घेतले होते ते फोडून असे छान टाकले. आता भाजी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता याला याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि पाच मिनटं वाफ करून घ्यायची झाकण ठेवून. पाच मिनटानंतर बघू शकता आता त्याच्यामध्ये फोडणी दिलेली आहे, त्यामुळे थोडंसं ते पाव चमचलाही कमी असं मीठ ॲड केलेलं आहे. ऑलरेडी मीठ पीठ मळताना टाकलेलं आहे, त्यामुळे आवश्यकतेनुसारच इथं मीठ ॲड करा तुम्ही. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी तयार आहे. नक्कीच ही भाजी तुम्हाला आवडणार, कारण अप्रतिम ही भाजीची टेस्ट लागते. तुम्ही एक सोडून दोन चपात्या आरामशीर खासाल आणि वेगळी काहीतरी टेस्ट येणार तुम्हाला. मसाले वगैरे कुठलेच वापरलेले नाहीत.
व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि आता झाकण ठेवून दहा एक मिनिट असंच ठेवून द्यायची, म्हणजे छान असं त्याचा फोडणीचा वास खूप छान येणार आणि खायला मस्त लागणार. तर भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम असं लागतं. भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. चिवईच्या भाजीमधलं बेसन म्हणजेच आमच्या विदर्भामध्ये याला चिवईचे वण बोलतात. तर चिवईच्या भाजीमधलं बेसन, भाकर, तोंडी लावायला आंब्याची फोड, कांदा आणि एखादी लिंबाची फोड, अप्रतिम असं हे टेस्ट लागतं. तुम्ही नॉनव्हेज विसरून जासाल तर ही भाजी बनवून खासाल तर खूप चविष्ट होते. तर नक्की ट्राय करा, बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि खूप छान अशी ही टिफिनसाठी खूप छान होते भाजी प्रवासात नेण्यासाठी. गोळे वाफून घेतलेले आहेत आणि फोडणी दिलेली आहे. छान पाणी जास्त वापरलेलं नाही आहे, फक्त मिक्स करताना, त्यामुळे ही भाजी प्रवासात नेण्यासाठी चांगलीच आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी टाका आणि प्रवासात दिवसभर ही भाजी चांगली राहणार. तर आरोग्यदायी, उष्णता कमी करणारी, विदर्भ स्टाईल चमचमीत अशी चिवईच्या भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर आशा करते तुम्हाला ही आजची माझी रेसिपी आवडलीच असणार आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.